नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगापासून असे पौष्टिक लाडू. हिरव्या मुगाचे हे लाडू अगदी तुम्ही पाहू शकता खुसखुशीत असे बनले गेलेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे बनले जातात. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, ते व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मूग घालून घ्यायचे आहेत. इथे मी 3 वाटी मूग घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे हाताला चटका बसेल इथपर्यंत आपल्याला हे परतत राहून छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व व्यवस्थित भाजले गेलेत. आता हे बाजूला काढून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये एक अर्धा चमचा मेथीदाणा घेतला आहे, तेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाण्यामुळे ह्या लाडवाची चव अजूनच वाढते. मेथीदाणे भाजल्यानंतर ते काढून घ्यायचे आहेत. पुन्हा त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडे बदाम घालून तेही भाजून घेणार आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहेत. बदाम ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर नाही घालायचे असेल तर नाही घातला तरी चालेल. बदाम काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच तुपामध्ये एक चमचा डिंक घालूया. डिंकही छान असा फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे सतत असं परतत राहत आपल्याला हा डिंक भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता डिंक छान असा व्यवस्थित भाजला गेला आहे, तोही आता आपण बाजूला काढून घेऊया. दुसरीकडे मूगही छान असे गार झालेले आहेत. आता इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे मूग घालत आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला मी अगदी थोडेच मूग घालून घेतलेत. आता याला झाकण लावून छान अशी पूड करून घेऊया. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान बारीक असे हे मूग आपण मिक्सरला फिरवून घेतलेत. आता एका चाळणीमध्ये हे मूग घालून आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण मूग इथे बारीक करून घ्यायचे आहेत आणि नंतर ते चाळून घ्यायचे आहेत. पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम आणि डिंक घालून घेतला आहे, त्याचबरोबर मेथीदाणे हे आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर कढई ठेवले, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तूप घालून घेतले. तूप छान असे वितळलं गेलं की आता आपण याच्यामध्ये जे मुगाचं पीठ बनवून घेतलं होतं ते संपूर्ण पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ घातल्यानंतर संपूर्ण पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. याच पद्धतीने लागेल त्या प्रमाणात तूप घालून मी हे संपूर्ण पीठ एक 2 मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी पुन्हा एक चमचाभर तूप वापरलेला आहे. पुन्हा हे चमचाभर तूप घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
अशाच पद्धतीने इथे मी अर्धी वाटी तुपाचा वापर केलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बाजूला काढून घेऊया व जी ड्रायफ्रूटची पूड बनवून घेतली होती ती संपूर्ण पावडर आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठी वाटी गूळ खिसून घेतला आहे, तो संपूर्ण गूळ ह्या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. आता पिठामध्ये गूळ घातल्यानंतर हातानेच व्यवस्थित असा हा गूळ मिक्स करून घेऊया. गूळ मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळाचा एखादा खडा जर असेल तर तो मिक्सरमध्ये छान असा बारीक होईल. आता हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. पुन्हा गॅसवर कढई ठेवले, कढईमध्ये तूप घालून घेतलं आहे. आता जे गूळ आणि ही मुगाची जे पीठ आपण बनवून घेतलं आहे ते पुन्हा ह्या कढईमध्ये घालायचं आहे. आता हे पीठ फक्त मंद आचेवर आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला लाडू वळण्यासाठी छान असं मिश्रण तयार होईल. व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धतीने थोडंसं पीठ हातावरती घेऊन असा त्याचा गोळा बनतोय की ते चेक करायचं आहे. जर गोळा बनत असेल तर आपला लाडू बनवण्यासाठी पीठ तयार आहे. आता आपण पटपट लाडू बनवून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं मिश्रण एक हातावरती घेऊन आपल्याला हे असे लाडू बनवून घ्यायचे आहे आणि अगदी पटकन हे लाडू बनले जातात. भरपूर पौष्टिक असे हे लाडू आहेत. सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारी जर तुम्हाला गोड काही खायचं असेल तर तुम्ही हे असे लाडू म्हणून ठेवू शकता. अगदी महिनाभर आरामात हे लाडू टिकले जातात आणि तुम्ही पाहू शकता अगदी पटपट हे लाडू बनलेही जातात. रेसिपी खरंच खूप सोपी आहे, त्याचबरोबर पौष्टिक आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जर करायला नसाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या संपूर्ण रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. Thank you.